आजीला त्या मला लुगडं आहे का माय?
दाखवलंय. सिक्स्टी थ्री माझं तेवीस आहे.
लुगड्याकडे बघते माझ्या लुगड्याकडे.
किती माझं?
Sixty three.
झाली आता थर्टी नाईन होती.
लुगड्याकडे बघते माझ्या नेहून. हो ना, लुगडं आहे का माय? लुगडं नेसते मी. साडी नेसत नाही हो. कशी हसते वरक्या वरक्या. साडी नेसत नाही, लुगडं आहे मला. हा हा हो
कसले अगं कॅमेरा दिसत.
उरके उरके हसते. हा, आपल्याला पुण्याला जायचं, पुण्याला जायचं. मग आजीला आजीला घेऊन जा तिकडल्या पुण्याला. मग हा, आजीला घेऊन जा तिकडं पुण्याला. जातीस का? जातीस? हं, हं. जाती. आजी कयाची येते का? साड्या विकायच्या दुकान हाया. आजी येत नाही, येत नाही, येत नाही,
तुला माहिती.
येत नाही.
काय आजीला गोती सांगायली तू.
हं,
बापरे, बरं बोला बोला.
माझ्यापाशी राहते इथं, राहते का माझ्यापाशी इथं? आपण घरीच इथं राहू का? हं? आपला रानात जायचं नाही, काय नाही, इथंच राहायचं. इथं शाळा शिकायची. पप्पा माझ्या लुगड्याला अशी धरू धरू बसत होता. शाळा जा मध्ये लुगड्याला आळू आळू धरत होता. मग गिना काका पुन्हा भागवत शंकर म्हणायचं, जा तू तुला रानात जा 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 जा, आम्ही आहेत, आम्ही आहेत म्हणायची. हम्म. मग.